तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
गोराडा धरणात पोहायला गेलेल्या तरुणाचा दुर्दैवी अंत, 24 तासानंतर मृतदेह मिळाला. जळगाव जामोद तालुक्यातील निंभोरा बुद्रुक येथील 24 वर्षीय कैलास नाहेबीराव खंडारे या तरुणाचा गोराडा धरणात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. आपल्या 8 मित्रांसह आनंदात पोहायला गेलेला हा तरुण अचानक खोल पाण्यात गेला आणि पुन्हा वर आला नाही. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मित्रांसमोर घडली शोकांतिका. घटनेची माहिती अशी की कैलास आपल्या 8 मित्रांसह 22 ऑक्टोबर रोजी गोराडा धरणावर पोहायला गेला होता. मात्र त्याला पोहता येत असले तरी त्याच्या सोबतचे काही मित्र पोहण्यात पारंगत नव्हते. ते सर्व धरणाच्या काठावरच थांबले होते. पोहत असताना कैलास खोल पाण्यात गेला आणि बुडू लागला. हे पाहून मित्रांनी आरडाओरडा केला, परंतु त्याला वाचवणे त्यांना शक्य झाले नाही. 24 तासांच्या शोधानंतर सापडला मृतदेह. घटनेनंतर तात्काळ स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी ओम साई फाउंडेशन नांदुरा, खामगाव व बुलढाणा रेस्क्यू टीमला मदतीसाठी पाचारण केले. अखेर तब्बल 24 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर 23 ऑक्टोबरच्या सकाळी कैलासचा मृतदेह धरणातून बाहेर काढण्यात आला. या शोधकार्यात विलास निंबोळकर, अध्यक्ष, दुर्गेश तायडे, नितीन ठाकरे, कृष्णा वासोकार, राम इंगळे, राहुल निमकर्डे, किसना बोंद्रे, विष्णू धांडे आणि अश्विन फेरण यांनी अत्यंत जोखमीच्या परिस्थितीत काम केले. प्रशासन आणि पोलिसांचा तत्पर सहभाग. घटनास्थळी तहसील कार्यालयातील कर्मचारी, सुनगाव बीटचे जमादार इरफान शेख आणि पोलीस कॉन्स्टेबल संदीप रिंधे तसेच स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मृतदेह सापडल्यानंतर साई फाउंडेशनच्या रुग्णवाहिकेद्वारे कैलासचा मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या घटनेबाबत कैलासच्या मित्र अविनाश यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जळगाव जामोद पोलीस ठाण्यात मर्ग दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक शेख इरफान व कॉन्स्टेबल संदीप रिंढे करत आहेत. गावात शोककळा, तरुणाच्या मृत्यूने हळहळ. कैलास हा मेहनती व उत्साही स्वभावाचा तरुण म्हणून परिसरात ओळखला जात होता. त्याच्या आकस्मिक मृत्यूने निंभोरा बुद्रुक गावात शोककळा पसरली आहे.
धरणावर पोहायला गेलेल्या एका आनंदी क्षणाने शोकांतिका घेतली, हे वास्तव सर्वांसाठी धक्कादायक ठरले. स्थानिक समाजसेवक आणि शहर अध्यक्ष राजीक खान यांनी घटनास्थळी भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. तसेच युवकांनी बिनदिक्कतपणे धरणात अथवा खोल पाण्यात पोहायला जाण्यापासून दूर राहावे, असे आवाहनही त्यांनी केले.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.